प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.
स्वराज्याच्या राजधानीवर या मराठी सन्मान यात्रेला पाठिंबा देण्यासाठी आणि स्वराज्याचे निर्माते छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीस्थळाचं दर्शन घेऊन इथला संघर्षाचा वारसा ह्या मातीच्या स्वरूपात घेऊन जाऊन इथं एक विजय संकल्प तिलक माथी लावून आम्ही या मराठी सन्मान यात्रेची सुरुवात पूर्ण सीमा भागामध्ये करणार आहे. महाराष्ट्र एकीकरण समितीच्या या चळवळीला, संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याला 70 वर्ष झाली. आजपर्यंत आम्हाला आमच्या मूलभूत अधिकारांसाठी भीक मागावी लागते. बहुसंख्याक असून सुद्धा अल्पसंख्याकांचे अधिकार सुद्धा आम्हाला मिळत नाहीत आणि हे कुठेतरी संपावं आणि आम्ही आमच्या स्वराज्यामध्ये म्हणजेच स्वतःच्या राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये स्वामील आम्हाला करून घ्यावं यासाठी 7 दशकं लढतोय. आजही आम्हाला आमचे न्याय हक्क मिळालेले नाहीत. 107 हुतात्मे या महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी झाले आणि त्यातला पहिला हुतात्मा हा बेळगावचा होता, हे खऱ्या अर्थानं अभिमानाने आम्ही आज पण सांगतोय. या हुतात्म्यांना खऱ्या अर्थानं आदरांजली देण्यासाठी आणि ज्या मराठी भाषेसाठी त्यांनी आपला जीव दिलाय त्या मराठी भाषेला अजून बुलंद करण्यासाठी मराठी भाषेचा समृद्ध वारसा जो छत्रपती शिवाजी महाराजांनी दिला, आज या ठिकाणी येऊन या यात्रेची सुरुवात करण्यासाठी एक महत्वाचं कारण आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाल्यानंतर राज्यभाषा कोश हा उर्दू आणि फारसी भाषेत त्या ठिकाणी चालायचा आणि ती अडचण शिवाजी महाराजांना कळाली आणि त्यांनी मराठी राज्यभाषा कोश तयार करून तो सक्तीनं त्या ठिकाणी व्यवहारात आणला आणि तो समृद्ध वारसा आज तगायत मराठी भाषेचा टिकून ठेवलेला आहे. तो समृद्ध वारसा आणि आपली मराठी भाषा सीमा भागात पुसली जात असताना आपली भाषा बळकट करण्यासाठी आणि मराठी भाषा कुठेही मराठी भाषेला दुय्यम दर्जा मिळू नये, मराठी भाषेला जोपर्यंत आमच्या प्रश्नाचा निकाल लागत नाही तोपर्यंत सन्मानानं वागणूक मिळावी, मराठी भाषा सर्वत्र वापर.
पण एक भारतीय म्हणून थोडासा खेदाचा विषय आहे की मी मगासपासून पण बोललेला आहे की 1956 साली भाषावर प्रांत रचना झाली आणि त्या भाषावर प्रांत रचना होत असताना या सीमाभागातील 40 लाख लोकांना कर्नाटकी जुलमी प्रांतात आम्हाला डांबण्यात आलं आणि तो अत्याचार गेली 70 वर्ष आजपर्यंत चाललेला आहे. या 70 वर्षाच्या लढ्याला अजूनही यश आलेलं नाही आणि 2004 साली हा लढा सर्वोच्च न्यायालयात गेला. पण जेव्हापासून सर्वोच्च न्यायालयात गेला तेव्हापासून केंद्र सरकार असेल किंवा कर्नाटकातील राज्य सरकार असेल त्यांनीही आजपर्यंत हा सीमा प्रश्न सोडवलेला नाही. मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीच्या माध्यमातून असेल किंवा महाराष्ट्र एकीकरण युवा समितीच्या माध्यमातून असेल, हा लढा अविरत सतत तेवत ठेवलेला आहे, ही चळवळ जिवंत ठेवलेली आहे आणि आज ह्या चळवळीला बळ देण्यासाठी म्हणून या सीमाभागात आम्ही मराठी सन्मान यात्रा सुरू करत आहोत. महाराष्ट्र एकीकरण युवा समिती सीमाभागनं गेले महिनाभर यासाठी सीमाभागात जागृती निर्माण केलेली होती आणि आता पहिला भाग आणि आशीर्वाद म्हणून आम्ही इथं छत्रपती शिवरायांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी इथं हजर झालेलो आहोत. काल.